हाय, नमस्कार आपल्या भावा बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींना आपला चहा आता बंद झालेला आहे. लय चहाची आठवण होती बघा मला. तर उद्या आहे रक्षाबंधन. हा, जात्याल बहिणी आपल्या भावांना रक्षाबंधन करायला. त्या भावा बहिणींना आपल्याला नाही भाव आणि आपण तसलं मानत बी नाही मी कोणाला. आपल्याला सक्का भाव नाही तर कोणी काय बी म्हणतं, कोणी काय बी म्हणतं, म्हणून आपण कुणाला बांधत बी नाही राखीन, काहीच नाही भावा बहिणींनो. तर उद्या आनंदाचा दिवस बहिणींचा, भावांचा. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपल्याला तर सारखं काय नाही काहीतरी अडचणीचं आहे ते. आता राती हो का मी आपलं सगळं दुखण्याचं ह्याचं म्हणलं, सारखं दुखणं दुखणंच काय करत बसायचंय. त्यातून बी आपण सॉल्व करावं काहीतरी, घट्ट व्हावं, हे व्हावं. आपल्या जावयाला इतकं लागलंय तरी आपलं ते कसं हसून खेळून हे करत्यात, राहत्यात हे. तर तसंच म्हणलं भावा बहिणीनं आपण बी प्रयत्न करायचं की किती बी आपल्या शरीराला काय यातना झाल्या आणि काय झाल्या तरी काय कुणाला सांगून बी फायदा नाही आणि काहीच नाही आणि कुणाला फरक बी पडत नाही भावा बहिणींनो. ते आपण नुसतं वरडायचं, आपल्याला असं होतंय, तसं होतंय. तर कसं भावा बहिणींनो ठरवलंय आपण की कुणाला म्हणायचं नाही आणि कुणाला बोलायचं बी नाही काय. जे आपल्याला यातना होत्या ते भावा बहिणीनं आपल्या शरीराला आपल्याला सोसावं लागत्यात, हे होत्यात. आता हो का नुसता मगाच्यापासून मला घाम फुटलाय, घाम. हिथं ह्याच्याकडे जाते वाय, त्याच्याकडे जाते वाय, आपली करमणूक, आपलं दुर्लक्ष होईल ही म्हण. लय प्रयत्न करते भावा बहिणीनं दुर्लक्ष करायचं मी त्या दुखण्यावर. आणि प्रत्येकाला विचारते की असं होतं का, तसं होतं का, तर ते नाहीच म्हणतात माणसं, असं नाही होत, तसं नाही होत. तर भावा बहिणीनं मला वेगळंच होतंय बघा. माझी अंगातली आग काय थांबाना ना, असं लईच उकडायला लागलं का नाही की इतके आग होते, तलकी तलकी होते, असं वाटतंय की कुठं जावं कुठं नाही. तर नुसतं माझे मलाच कळा नाही भावा बहिणीनं, कशावरच लक्ष लागा नाही. तर आता त्यातून मी भावा बहिणीनं प्रयत्न मी करते आपलं आनंदी राहायचं, हे करायचं. तर कसं आहे भावा बहिणीनं, आता राती आपण सगळा स्वयंपाक केला, आपलं कसं तरी हळूहळू स्वयंपाक केला, हे केला आणि म्हणलं आता जेवण करावं. तर आवे म्हणला की मी दुकानावर आलो गाई. तर मी म्हणलं मला तसल्या नवरत्न तेलाच्या पुड्या आण रं म्हणलं, पायाला चोळायला लय आग होती म्हणून भावा बहिणीनं त्याला ते नवरत्न तेलाच्या पुड्या आणायला लावल्या होत्या म्या. मग आता आवी मोबाईल घरीच ठेवून गेलता.
चार्जिंगला लावला होता मोबाईल त्याने. तर भावा बहिणीनं मग फोन आला. फोन आल्याच्या नंतर मग मी उचलला फोन, की म्हणलं हॅलो, कोण बोलतंय? तर एक थोड्या वेळ बोललाच नाही. मग मी म्हणलं हॅलो, कोण बोलतंय, बोला ना. तर मग राजू कसा करतोय, अगं मी हाय, मी राजा आहे राजा, असं. तर भावा बहिणीनं मी म्हणलं काय रे, काय झालं, का फोन केलाय? तर राजू काय म्हणला की अगं माझा ॲक्सिडेंट झालाय. आता भावा बहिणीनं दुसऱ्यापाशी बी कुणापाशी फोन नाही आला, स्वतः आईनं उचलला हां फोन. मग कुणाला बी वाटतं की आपलं लेकरू सुखी असावं, सुखी राहावं, की आपल्याला बोलू अगर नाही बोलू ते आपलं ते आनंदात राहावं, सुखी राहावं, असं कुठल्या बी आईला वाटतं का नाही भावा बहिणींनो? मग आता त्याचा फोन ऐकल्याच्या नंतर तसा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर म्हणलं की आता तुला किती लागलंय र, मी म्हणलं. तर मला म्हणला तू घे तुझी काळजी, मला काय लागलं नाही. तर भावा बहिणींनो किती लागलं, काय झालं, आता मी पण आजारी आहे. मग खोटंच माणूस बोलतं की किती बी लागलेलं हे असलं तर. तर भावा बहिणीनं माझा काय जीव राहावाना, मला काय खालतं वरतच कळाना. माझं लागलं अंग थरथर कापाय, मी लागली रडायला. मग मी रडायला लागली. मग पिंकी त्याची बायको झोपली होती. मग मी रडायला लागली. मग आवी तिकडून दुकानावरून आला, तर म्हणला काय झालंय गा आई? तर मी म्हणलं अरे राजूचं असं असं झालंय वाटतं, मला फोन आला. फोन आल्या भावा बहिणीनं कुठल्या बी आईला धक्का बसेल का नाही सांगा बरं तुम्ही. तर मी लागले रडाय मोठ्या मोठ्यानं. मग मी मोठ्या मोठ्यानं रडायला लागल्याच्या नंतर मग आवीकडं फोन दिला. म्हणलं तू विचारलं नीट, म्हणलं मला तर काय सुधरानाच आवी. आणि म्हणलं माझं अंग लय लटलाट कापायला लागलं, म्हणलं मला कसंच व्हायला लागलं हो, म्हणलं मला घाम फुटला. मग भावा बहिणीनं मी रडायला लागली. मी रडायला लागल्याच्या नंतर मग आवीनं फोन केला. तर आवे म्हणला अगं आई ते फोनच उचला ना. मग फोन उचला ना म्हणल्याच्या नंतर भावा बहिणीनं मी परत अनेक लई घाबरली. आणि आता काय करू बाया, म्हणलं कसं झालंय बाया, कोण कोण हाय का काय. तर भावा बहिणीनं तो एकटाच होता. आता म्हणलं करायचं काय, आता म्हणलं या आवेला तरी कसं लावायचं, नेमका ते कुठं आहे आणि कुठं नाही. तर भावा बहिणीनं तो कुठं तरी बावड्याला गेलता. बावड्याला गेल्याच्या नंतर मग आता आवीच्या हातातनं फोन घेतला पिंकीनं आणि मग तिनं फोन लावला. तिनं फोन लावल्याच्या नंतर आता माझे मी रडत होते, आता मी काय तिला बोलली नाही काय नाही. आणि मग आवीला कशी करते, काय झालंय म्हणावं इतकं वरडायला.
काय इतकं झालं या? आता भावा बहिणींनो, तिला काय सांगायचं होतं म्या काय झालं इतकं म्हणून सांगा ना. मग तिचं कर्तव्य होतं की आव नसतं लय लागलं आत्या, जाऊ द्या, कशाला रडताय. आणि आता ती तुम्हाला काय म्हणणार की तुम्ही विचारलं ना तर मला हिवरून म्हणते की काय झालं इतकं वरडायला. मग आता भावा बहिणीनं तुम्हीच सांगा, कुठल्या बी आईच्या काळजाला धक्का बसणारच की स्वतः फोन आहे ना ऐकला म्हणल्यावर. सांगा बरं माझं काय चुकतंय? मग मला येतं रडाय ॲक्सिडेंट म्हणलं की मला धक्का बसल्यागत होतं भावा बहिणींनो. आणि मग हिचं कर्तव्य होतं की अव नसल लय लागलं, नसल ही लय झालं, कशाला तुम्ही रडताय. आता भावा बहिणींनो तुम्हाला ती काय म्हणणार की अहो त्या आजारी आहे त्या, ही आहे त्या, म्हणून मी तसे म्हणले. मग गोडीत म्हणायचं अहो नसल लय लागलं, तुम्ही आजारी आहे, कशाला इतका त्रास करून घेताय, असं म्हणलं तर भावा बहिणीनं किती मला आनंद वाटला असता. तर मला हिवरून म्हणते काय झालंय इतकं वरडायला इतकं. आता इतकं तिला काय सांगू भावा बहिणींनो मी? हं? मग ह्या का असं आहे, म्हणून आपल्या लेकराची आपल्याला माया येते, ही होती. भले आपल्याला नका का ती बोला ना, नका का सांभाळा ना, पण ही माया आईची कसली किती असते व महान असते का नाही, की कुणाला बी वाटतं की आपलं लेकरू सुखी राहावं, सुखाने खावावं पिवावं, असं वाटतं का नाही कुठल्या बी आईला. तर तेव्हा का ती एक मन माझं नाराज झालं भावा बहिणीनं रातच्यापासनं. हं? मग सांगा करायचं काय मी? तर भावा बहिणीनं माझ्या लेकरांना काय जरी झालं हे झालं तर माझा जीव उडून जातो, ही होतो. इतके मी आजारी असताना हे असताना सगळं माझं लक्ष आहे ही, पण भावा बहिणीनं आपल्याला एकट्याला कुठं जाता येत नाही, येता येत नाही, म्हणून मी एकटी प्रवास करत नाही. का तर आपल्याला त्या चक्करचं चक्कर जे माझ्या डोक्यात आहे ती चक्कर काय मला सुधरू देत नाही बघा भावा बहिणीनं. आणि असं काय कुठलं ऐकलं की मला धक्का बसल्यावर होतो. मग आता मला एवढं बी ते म्हणतो की मला काय लागलं नाही नाही, पण मी कसं म्हणलं की ते खोटं बोलत असेल. आणि म्हणला माझ्या गाडीचा तर सगळा भुगाच झाला आहे. मग भावा बहिणीनं कुठल्या बी आईला वाईट वाटतं, हे होतं की असं होऊ नाही, चांगली राहावी, हे व्हावे. तर मी आधीच आवीला समजवत होती की आवी वाहनमध्ये अशा गर्दीतनं हायवे रोडने चालवायचं ही म्हणल्यावर लय अरे टॅलेंट ड्रायव्हरसुद्धा फसत्यात. ही आपलं दमादमाने ही करायचं, कुठंच जायचं नाही असं तसं मी आधीच सांगत होते आवीला. तवर तर तेव्हा का त्याचा फोन आला. त्याचा फोन आल्याच्या नंतर तर मला काहीच खालतं वरतच कळा नाही. हां, आता माणूस सुखाने रडल का बरं, ही होईल का? हां, गोडी कशाला केली? तोंडात गोडी असावी, गोडी गुलाबीनं बोलावं, हे करावं. म्हणून भावा बहिणीनं आपण बघा ज्यादा कोणाच्या नादाला लागत नाही. मग त्याला एवढं बी मी म्हणते की रातचं अंधारचं कुठं जायचं नाही, हे नाही, आपलं कामाला हे गेलं तरी दोघाला बी भावा बहिणीनं मी सांगते की यारावाळीच घरी आपलं 6लाच घरी आपलं पोचायचं, परत रातचं अंधारचं कुठं जायचं नाही, काय नाही. हां भावा बहिणीनं मग आपण काय सांगायचं, किती सांगायचं सांगा बरं. आणि किती बिहून राहिलं आणि हे केलं तरी त्या गोष्टी पुढंच आहे त्या. आता तुम्ही तर तुम्हाला तर त्याने गाडी सकाळी दाखवलेलीच होती. हां, मग भावा बहिणीनं रक्षाबंधन ही उद्याच उद्या आहे. मग आता तसली फुटकी तुटकी गाडी घेऊन जायचं, त्या गाडीला का खोपडी राहिले नाही, हे राहिले नाही. मग आता बहिणी बी सांगत होत्या की अरे राजू तुला कळाना कसं, आता राती तर गाडी पडली, तो आज तर निघाला. तर भावा बहिणीनं आपण काय बोललोच नाही अजिबात. म्हणजे आपले बोलायची त्यांना म्हणजे कॅपॅसिटीच नाही आणि आपलं तर कोण ऐकतच नाही. त्यामुळं भावा बहिणीनं आपण सांगायचं बोलायचं सगळं सोडून दिलं आहे की त्यांच्या मनाने कसं वागायचं कसं राहायचं तर त्यांची त्यांनी ठरवायचं. भावा बहिणीनं आपण चांगलं सांगायला लागलं का नाही की मग आपण दोषीकार ठरतो व की त्यांना कसं वाटतं की आम्ही कुठं चाललो ही झालं म्हणजे हिला बघवत नाही, असा घर होतो. मग आपण आपल्या स्वतःच्या लेकाला बी सांगायचं नाही आणि ती तर ऐकण्याच्या बाहेरच आहे, ती तर ऐकतच नाही, कुणाचंच ऐकत नाही. तर त्याच्याच बहिणी म्हणल्या की का राजू 7वा महिना आहे आणि काय का तुम्हाला मजाच वाटते फिरायची ही. तर भावा बहिणींनो ती कुणाचंच ऐकत नाही, ती तिचंच खरं करते. तर आता माझा हक्क आहे का नाही बोलायचा सांगा बरं भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा की माझा अधिकार माझा हक्क आहे का नाही. तर तो हक्क अधिकार आपला काही चालत नाही. म्हणून भावा बहिणींनो आपण सगळं डोक्यातनं काढून टाकलं या.
की अधिकार दाखवायचा नाही, हक्क दाखवायचा नाही, काहीच नाही. जर जे माणूस ऐकत असल आणि त्या ऐकण्यात असल तर त्या माणसाला आपण सांगू शकतोय भावा बहिणींनो की आपलं ऐकायचंच नाही, आपल्याला डिमांडच नाही, कसल्या गोष्टीचं काहीच नाही, आपल्याला विचार नाही पूस नाही, तर त्या माणसाचे आपण दखल घ्यायचं सोडून दिलंय भावा बहिणींनो. भरपूर सांगण्याचा प्रयत्न हे आपण करतो आणि कराय बी जातो, पण त्या माणसाला अवघड वाटतं, म्हणून त्या माणसाला सांगायचं बी नाही आणि बोलायचं बी नाही भावा बहिणींनो. आणि आपल्या डोक्याला त्रास करून घ्यायचा नाही आणि काहीच नाही, तेव्हा का असं ठरवलंय. मग भावा बहिणींनो तुम्हाला कसं वाटतंय तेवढंच मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भरपूर आपण प्रयत्न करतो, लहान लेकरू आहे, हे आहे, कवा बी निघायचं भावा बहिणीनं, कवा बी यायचं, कवा बी जायचं, हे कसं वाटतं तुम्हीच सांगा बरं, कसं वाटतं? की आम्ही म्हणत नाही की कुठं जाव नाही किंवा राहू नाही, तर भावा बहिणीनं तुम्हीच सांगा बरं की येते ती ही होत्यात, ही तर किती दिवस राहत्यात व किती दिवस राहत्यात सांगा ना तुम्ही भावा बहिणीनं. मी तर इतके आजारी आहे, हे आहे, तरी मी त्रास पण कोणाला देत नाही आणि काहीच नाही. की नको बाबा कोणाला त्रास द्यायला, काय आपल्याला होईल तसं करायचं, हे करायचं, अजिबात त्रास देत नाही मी कोणाला. आणि मला कुठं जरी जायचं म्हणलं ना भावा बहिणीनं, लय भीती वाटते मला, पण मी तरी पण त्या आवीला हळूहळू हळू घेऊन जाते. आणि आवीला काय म्हणते ते बाबा रोड सोडायचा आवी आणि आपलं कच्च्या रोडने गाडी हळूहळू चालव र बाबा. तर त्या का त्या आवीला दवाखान्यात ह्याच्यात भावा बहिणीनं मी घेऊन जाते, कुठं बी त्या आवीला घेऊन जाते. मला काय गरज पडली किंवा कुठं जाया सांगितलं तर मी त्या आवीला. आणि बरं झालं भावा बहिणीनं त्या आवी तरी कसली बसली आपल्या हळूहळू तरी गाडी शिकला, नाही तर लय मोठा पचका झाला असता. तर ते आपलं कुठल्या बी कामाला चल म्हणलं की आपलं हळूहळू मला नेतं. तर भावा बहिणीनं का आज मला काल तर जाऊन आली मी, बंद होता दवाखाना. तर आता आपल्याला उद्या अनेक जायचं आहे तपासाय. तर भावा बहिणीनं उद्याच्या दिवस जाणार, काय आपल्याला कसलाच फरक पडाना. तर मग ते डॉक्टरांना सांगणार आहे की माझ्या अंगातली काय आग थांबाना काय व्हायना, मग काय सांगतात ते बघू. मग उद्याच्या दिवस जाणार, मग परत नकोच मी गोळ्या नाही खाणार आणि काहीच नाही होणार, व्हावं काय असेल ते असेल भावा बहिणीनं, काय का व्हायना, काय आपली असल जिंदगी काय देव ठेवल तवर राहायचं, आपलं आनंदातच राहायचं. आता नाही रडायचं नाही आणि काहीच नाही, कुठलंच काय नाही टेन्शन घ्यायचं.
नको नको झालं आपल्या जीवाला. आणि कुठवर रडावं भावा बहिणींनो, हा? रडून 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 आपली अख्खी जिंदगी जायची. तर काय नाही मग, काय असेल आपलं दिवस तेवढं आता आपण आपलं हसून खेळून राहायचं आणि हसून खेळून दिवस काढायचा, असं आता भावा बहिणीनं ठरवलंय. आपण बी आता घट्ट मन करायचं आणि हसून खेळून राहायचं त्या चिमणे पाखरावाने. रडत कडत आयुष्य नाही घालवायचं आता, असं ठरवलंय बघा म्या. कुठवर सारखं दुःखात राहावं भावा बहिणीनं? दुःख असलं तरी आपल्याला सुख आहे म्हणायचं. काय नाही बाय, मी चांगली आहे, दणदणीत आहे, चांगली खाती पिती असं म्हणायचं. आता भावा बहिणीनं इवळ गाणं आणि ही बंदच करून टाकायचं. आली देवाला माया तर घालवलं आपलं सगळं शरीरातलं, नाही आली तर मग आपलं असंच राहायचं, असंच राहायचं, पण हसून खेळून राहायचं बघा. आता असं ठरवलंय, सारखं दुपायचंच नाही, दुपायचं सोडूनच द्यायचं. जेवढ्या आपल्या शरीराला यातना होत्या ना तेवढ्या आपण आपल्या भोगत राहायचं. कोणाला सांगायचं बी नाही ना असं होतंय तसं होतंय आणि बोलायचं बी नाही. आपलं गपचीप बसायचं. आपलं काय दुखाय खुपाय लागलं तरी आपणच आपलं चोळत बसायचं, हसायचं, रडायचं, परत माणसं आले की हसायचं. आता असं ठरवलंय, असंच करायचं भावा बहिणीनं, तरच आपली जिंदगी चांगली होईल आणि सुधरल. घट राहायचं घट. आता जे व्हायचंय ते होईल, आणि जे भावा बहिणीनं नशिबात असेल ते काय चुकत नाही. हां, काय नशिबात असेल लिहिलेलं ते चुकतच नाही. कुठं बी पिंजऱ्यात बसा नाही तर कुठं बी बसा. तर हे का आता हे म्हणतात ना ते आपण जे राहिलेलो आहे ते भाड्यानं खोली, भाड्याच्या खोलीत राहिलोय, तर ती भाड्याची खोली आपल्याला कवा बी खाली करायची. म्हणून ह्या का बेहायचंच नाही. काय बी व्हाव द्या, किती बी काय व्हाव द्या, घ्यायचं नाही कायच नाही. आता मी गेलती बघा, बायांना म्हणलं कामाला येऊ का गं? म्हणलं करमानात मला घरी काय ही. तर मला बाया काय म्हणल्या, तू आधी नीट झाली का तर कुठं निघाली कामाला, म्हणजे आम्हाला लागल तुला उचलून आणाय, चक्कर येऊन पडल्यावर. तर म्हणलं पडू द्या की पडली तर, देवाच्या मनात असलं तर म्हणलं मला करून खायला आपत देईल, कामधंदा करायला लावल. आणि नसलं तर म्हणलं काय त्यांच्या मनात असेल ते करतील, त्याला काय एवढं भ्यायचंय. म्हणलं आता भेणारच नाही म्हणलं मी. तर त्या मला काय म्हणल्या, त्यावर अजून म्हणल्या 8 दिवस नका येऊ तुम्ही कामाला. तर म्हणलं अगं लय म्हणलं 2-3 महिना मी घरी आहे म्हणलं, आणि म्हणलं मी नीटच व्हाय ना. बरं म्हणलं नाहीच मी नीट झाली तर म्हणलं कसं काय करायचं.
घरीच बसू का मी? तर म्हणलं कामात तरी जाईल माझं इसरून, ही ध्यान नाही लागायचं कशा न्या ग मला. तर मला म्हणल्या एवढं 8 दिवस आता बघा काय औषध गोळ्या, तुम्हाला जायचंय ना उद्या आणाय तर आणा. आणि मग म्हणल्या जावा आपण. तर मी म्हणलं जडाबाचं काम नका ग बायांना मला सांगू, मला फस्तवर चांगली तरतरी असतवर. तर भावा बहिणींनो, मला तर काय भूकच लागाना, मसावं ते तसल्या गोळ्या दिल्या, त्या कॅप्शन गोळ्या ही सगळ्या दिल्यात. पण भावा बहिणींनो, मी बिगर जेवता गोळ्या खाते या, तरी पण मला काय व्हाय नाही अहो. डॉक्टरने सांगितल्यात की जेवून खा, पण मी बिगर जेवताच खाते गोळ्या, तरी पण काय व्हाय नाही मला. की बिगर जेवता तरी आपल्या शरीरात भिनल की आपण चांगलं हो, दणदणीत हो. आता काय काय माणसं म्हणतात की उष्णता असल्यामुळं बी आग होती. आता काय माहिती, आता डॉक्टर सांगा ना कशामुळं होती. तर तुमचं आमचं ऐकून, ह्याचं ऐकून, त्याचं ऐकून मग लगेच येतंय डोक्याला टेन्शन माझ्या. तर ह्या का आता कोणापाशी सांगायचं बी नाही आणि बोलायचं बी नाही आणि टेन्शन आणि परिणाम बी करून घ्यायचा नाही. आपल्या जी काय होतंय ना शरीरात ते आपल्या मनातच ठेवायचं. कुणी बिहा घालतंय, कुणी काय म्हणतंय, कुणी ही म्हणतंय, कुणी ती म्हणतंय, म्हणून का सांगायचंच नाही कोणाला.